मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत नुकताच आनंद मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शालेय जीवनात विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाची ओळख व्हावी आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळावा या उद्देशाने या आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी मांडलेले विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स. शाळेच्या प्रांगणात भरलेल्या या बाजारात विद्यार्थ्यांनी भेळ, वडापाव, मका भजी, मोड आलेली कडधान्य आणि घरगुती फराळाच्या पदार्थांची विक्री केली. केवळ विक्रीच नाही, तर मालाची जाहिरात कशी करावी, पैशांचे हिशोब कसे ठेवावे याचे धडे विद्यार्थ्यांनी यावेळेस गिरवले. मुख्याध्यापक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या उपक्रमाला नायगावमधील ग्रामस्थांनी, पालकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात आपल्या ग्राहकांचे स्वागत केले. शाळेच्या या उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यास मदत होईल अशी भावना अनेक पालकांनी व्यक्त केली. शिक्षणासोबतच आनंद आणि व्यवहार ज्ञान देणारा हा मेळावा यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, पालकांनी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर चाललेल्या या मेळाव्यामुळे शाळेच्या परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.